आज आपण काय शिकणार आहोत, तर इज इटचा वापर करून इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. Is it केव्हा वापरतात पाहायचं. इज म्हणजे आहे आणि इट केव्हा वापरतात? एखादी वस्तू, प्राणी, पक्षी, लहान मूल आणि वस्तूसाठी इट वापरतात. पाहूयात. डायरेक्ट आहे का? हे डायरेक्ट आहे का? आपण असं बोलत असतो. मग त्याला इंग्रजीमध्ये वाक्य कसं तयार करायचं पहा. डायरेक्ट आहे का? Is it direct? DIRECT. पण किती सोपं आहे. Is it direct? पहा, पुढचं वाक्य काय आहे? नॉनस्टॉप आहे का? ही गाडी कुठेही थांबत नाही का? असं आपण काय म्हणतो? हे नॉनस्टॉप आहे का? Is it nonstop? NONSTOP, nonstop. Is it nonstop? Is it direct? Urgent आहे का? सिरियस आहे का? Is, IS, is म्हणजे आहे. Is it urgent? URGENT, urgent. Is it urgent? Serious आहे का? Is it SERIOUS, serious? Question mark. Is it urgent? It is serious? Sorry, मी इथं it is म्हणलेले आहे. Is it म्हणायचं. Is it serious? Is it serious? पुढचं वाक्य पहा. ऑटोमॅटिक आहे का? आपण गाडी वगैरे असं चालवत असताना म्हणतो आपण, हे ॲटोमॅटिक आहे का? ते बंद होते का? ॲटोमॅटिक बंद होते का? यासाठी काय वापरायचं इथं? एक नंबरला इज वापरायचं आहे. IS, is it. It हे केव्हा वापरतात? एखादी वस्तू असेल, काही निर्जीव वस्तू असेल, प्राणी, पक्षी, लहान बाळ यांच्यासाठी इट वापरतात. ते ॲटोमॅटिक आहे का असं आपण बोलतो. त्यासाठी is it, is it automatic? AUTOMATIC, automatic. Is it automatic?
पहा, इथं मी इज आहे तसंच आहे आणि इथं दिस लिहिलेले आहे. या अगोदरचे वाक्य मी it वापरून इंग्रजी वाक्य तयार करायला शिकवलेले आहे. आता इथं दिस लिहिलेले आहे. का लिहिलेले आहे पहा इथं. ही सीट मोकळी आहे का? या वाक्यामध्ये ही आहे. THIS this म्हणजे हा, ही, हे. हा, ही, हे असेल तर दिस वापरायचं. आता ही सीट मोकळी आहे का? आहे का? आहेला is, IS is म्हणजे आहे. Is this, आपण is it वापरलं इथं. Is this, is this seat, SEAT seat. आणि मोकळीला free, FREE free, question mark. Is this seat free? आपण बसमध्ये चढतो, तिथं रिकामी जागा असेल तर आपण बोलतो आपण, ही सीट मोकळी आहे का? मग आपण काय म्हणायचं? Is this seat free? हे क्रियापद आहे का? वाक्याच्या शेवटी जो शब्द असतो तो क्रियापद असतो. मग आपण बोलतो हे क्रियापद आहे का? मध्ये असेल एक एकदा, तर हे क्रियापद आहे का? मग इंग्रजीमध्ये आपल्याला बोलायचं आहे. मग काय बोलायचं? एक नंबरला इज घ्यायचं आहे. IS is म्हणजे आहे आणि हे घ्यायचंय. Is this, is this, is it, is this, is that, is this a verb? VERB verb म्हणजे क्रियापद. Is this a verb? बघा, is this seat free? Is this a verb? हे खेळणे आहे का? Is this, is this, THIS this म्हणजे हा, ही, हे. हे साठी दिस आलेला आहे. Is this a toy? TOY toy म्हणजे खेळणं, खेळणे. Is this a toy? हे माझं आहे का? Is this, is this mine? MINE mine म्हणजे माझे. इज म्हणजे आहे, दिस म्हणजे हे, खेळणे म्हणजे a toy. Is this a toy? Is this mine? पहा, हे तुझं आहे का? हे शक्य आहे का? हे तुझं आहे का? Is this, THIS this, हा, ही, हे. Is this yours? YOURS, yours. Yours म्हणजे तुझं. Is this yours? हे शक्य आहे का? Is this, is this Shakila possible? POSSIBLE, possible.
पॉसिबल, इम्पॉसिबल, शक्य, अशक्य. शक्यला काय म्हणायचं? पॉसिबल म्हणायचं. Is this possible?